विना नंबर प्लेट ट्रॅक्टरवर मेहरबानी का? सर्वसामान्यांवर कायद्याचा बडगा तर त्या ट्रॅक्टरची सुटका कशी? Pramod अमृतकरांचा थेट सवाल. शहादा प्रतिनिधी. शहादा शहरात विना नंबर प्लेट असलेला ट्रॅक्टर वाहतूक पोलिसांनी जप्त केल्याची कारवाई केवळ दिखाव्यापुरतीच होती का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. कारण जप्त करण्यात आलेला ट्रॅक्टर अवघ्या काही मिनिटांतच कोणतीही ठोस कारवाई न करता सोडून देण्यात आल्याचे समोर आले आहे. सदर ट्रॅक्टरची नोंदणी, विमा, परवाना व इतर आवश्यक कागदपत्रांची तपासणी झाली होती की नाही? तसेच नंबर प्लेट नसतानाही मोटार वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करण्यात आली का, असे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. विशेष म्हणजे सर्वसामान्य नागरिकांकडे कागदपत्रांमध्ये किरकोळ त्रुटी असल्या तरी तत्काळ दंड, वाहन जप्ती आणि कडक कारवाई केली जाते. मात्र या ट्रॅक्टरवर मात्र कायद्याचे नियम शिथिल का झाले, असा थेट आरोप होत आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट ज्येष्ठ नागरिक सेलचे जिल्हाध्यक्ष Pramod अमृतकरांनी सव्वीस जानेवारी रोजी तहसील कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत कनवारिया तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या उपस्थितीत जोरदार सवाल उपस्थित केला. कायदा सर्वांसाठी समान असतो की काही मोजक्यांसाठी वेगळा, असा रोखठोक प्रश्न उपस्थित करत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी अमृतकरांनी केली आहे. या घटनेमुळे शहाद्यात वाहतूक पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून कायद्याचा तराजू नेमका कोणासाठी झुकतो, असा संतप्त सूर नागरिकांमध्ये उमटत आहे. Emarathi News network.
हा, आणि ते जसं ते ट्रॅक्टर पकडलं होतं ना, त्याचं बी आम्हाला ते दाखवा, काय केलेलं आहे तुम्ही कारवाई. ते ट्रॅक्टर पकडलं होतं, ते कसं काय सोडलं बुवा? कोणाच्या याच्यानं सोडलं तुम्ही? काय याच्यानं सोडलं? हा, आता हे गाडी त्याला खाली करून येऊ द्या आणि खाली गाडी जमा करून घ्या तुमच्याकडे. आता त्याचा फोटो काढून घ्या लागलं तर, त्याच्या गाडीत सामान होता असं.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.